नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार उदय सामंत यांचं मतदारसंघात कार्यकर्त्यांकडून जोरदार स्वागत. महाराष्ट्राला औद्योगिकदृष्ट्या आणखी पुढे नेण्याचं काम करणार उद्योगमंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. आणि भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त रत्नागिरी भाजपातर्फे भाटे समुद्रकिनारी काढण्यात आलं भव्य वाळू शिल्प. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. राज्याचे उद्योगमंत्री नामदार उदय सामंत हे मंत्री झाल्यानंतर प्रथमच रत्नागिरीत आले असता त्यांचं पाली येथील निवासस्थानी जंगी स्वागत करण्यात आलं.
मंत्री उदय सामंत हे पाली येथे दाखल होताच जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, प्रांताधिकारी जीवन देसाई, तहसीलदार राजाराम म्हात्रे यांच्यासह सामाजिक संघटना, राजकीय संघटना, शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून मंत्री उदय सामंत यांना शुभेच्छा दिल्या.
राज्याच्या मंत्रिमंडळात पुन्हा एकदा उद्योगमंत्री म्हणून काम करण्याची संधी प्राप्त झाली असून औद्योगिकदृष्ट्या महाराष्ट्राला आणखी पुढे नेण्याचं काम करणार असल्याचं प्रतिपादन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलं आहे.
रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघाचा आमदार म्हणून सलग पाचव्यांदा मतदारांनी मला निवडून दिलं, त्यांनी आशीर्वाद दिले. त्याच्यामुळं काल शपथ घेतल्यानंतर जे मंत्रिमंडळ जाहीर झालं त्या खाते वाटपामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांमुळे आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या पुढाकारामुळे आणि अजितदादांच्या सहकार्यामुळे पुन्हा एकदा राज्य मंत्रिमंडळामध्ये उद्योगमंत्री म्हणून काम करण्याची संधी मला प्राप्त झालेली आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या अडीच वर्षामध्ये पुन्हा एकदा औद्योगिकदृष्ट्या मागे गेलेला महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये एक नंबरला आणण्यामध्ये आम्ही सगळे यशस्वी झालो. त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते. आम्हाला सगळ्यांना देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं उपमुख्यमंत्री म्हणून आणि अजितदादांचं फार मोठं सहकार्य मिळालं.
आज माननीय देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री आहेत, शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री आहेत, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत. त्या तिघांच्याही नेतृत्वाखाली हा महाराष्ट्र औद्योगिक विकासामध्ये हा एक नंबरलाच राहील अशा पद्धतीचं कामकाज माझ्या हातून घडेल हा आत्मविश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हे रत्नागिरी दौऱ्यावर आले असता त्यांनी पाली येथील निवासस्थानी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी उद्योग जगत महायुतीच्या सरकारवर खुश असल्याचं सांगत मराठी भाषेच्या निमित्तानं चांगले उपक्रम राबवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करू असा विश्वास व्यक्त केला.
मागच्या अडीच वर्षामध्ये उद्योग विभागामध्ये केलेले बदल, उद्योग विभागामार्फत आणलेली धोरणं, याचा परिणाम म्हणून महाराष्ट्र उद्योग जगतामध्ये देशात नंबर वन बनला. गडचिरोलीच्या टोकापासून कोकणापर्यंत विविध क्षेत्रातले हजारो कोटीचे प्रकल्प आम्ही आणण्यामध्ये यशस्वी झालो. त्याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर गडचिरोलीमध्ये पंच्याहत्तर हजार कोटीचे स्टील बेस प्रकल्प हे नावारूपाला येत आहेत. आणि दुसरं टोक आपण जर रत्नागिरी बघितलं तर रत्नागिरीमध्ये देखील पंचवीस ते तीस हजार कोटीचे प्रकल्प, त्याच्यामध्ये सेमीकंडक्टर आणि डिफेन्स हे देखील नावारूपाला येत आहेत. काल माननीय विधान परिषदेचे प्रमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या भाषणातून आपल्या लक्षात आलं असेल की महाराष्ट्र राज्याने औद्योगिक क्षेत्रामध्ये किती प्रगती केलेली आहे. दावोसमध्ये जे एम ओ यू झाले ते ऐंशी टक्के आपण इम्प्लिमेंट करतोय. रतन टाटा साहेब हयात असताना त्यांनी जो सी एस आर आम्हाला दिलेला होता त्या सी एस आरमधनं गडचिरोली असेल, रत्नागिरी असेल, पुणा असेल, कल्याण डोंबिवली असेल, या ठिकाणी टाटा स्किल सेंटर ही फार ताकदीनं उभी राहत आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये उद्योग भवन उभं राहत आहे. इन्फ्रास्ट्रक्चरसाठी पैसे आम्ही चांगले खर्च केलेत. त्याच्यामुळे उद्योग जगत हे महायुतीच्या सरकारवर अतिशय बेहद्द खुश आहे आणि म्हणून त्या सगळ्यांना सोबत घेऊन लहान उद्योजकापासून अल्ट्रा मेगा प्रोजेक्टपर्यंतचे जे उद्योजक आहेत त्यांना समाधानी ठेवणं ही शासन म्हणून आमची जबाबदारी आहे. याचबरोबर मराठी भाषेचं खातं देखील माझ्याकडे देण्यात आलेलं आहे. मी मनापासून धन्यवाद देतो की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर हे खातं सांभाळण्याची जबाबदारी माझ्यावर आली. या खात्यामार्फत मराठी विद्यापीठ देखील चालवलं जातं, चार महामंडळं चालवली जातात.
दरम्यान बीड आणि परभणीमध्ये घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने दोन्ही कुटुंबांना भेट देणार असल्याचं सांगत मंत्री उदय सामंत पुढे म्हणाले,
अजून एक जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे बीडमध्ये जी घटना घडलेली आहे आणि परभणीमध्ये जी काही घटना घडलेली आहे तर त्या संदर्भात शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानं स्वतः मी उद्या सकाळी अकरा वाजता दोन्ही कुटुंबांना मी भेट देणार आहे. माझ्यासोबत राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजयजी शिरसाट देखील उपस्थित राहणार आहेत आणि या भेटीमध्ये आम्ही नक्कीच शिवसेनेमार्फत त्यांना मदत करू, परंतु मदत करून काही नुसतं उपयोगाचं नाही. काल जे मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी दोन्ही सभागृहामध्ये सांगितलंय की बीडच्या प्रसंगामध्ये शेवटच्या आरोपीपर्यंत आम्ही पोहोचू, मास्टर माइंड कोणी जरी असलं तरी त्याला शोधून काढू, त्याला अटक करू. एस आय टी पहिल्यांदा आय जीच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी केलेली आहे, ती देखील चांगल्या पद्धतीनं तपास करेल. तर त्यासाठी देखील मी उद्या बीड आणि परभणीच्या दौऱ्यावर आहे.
यावेळी जिंदाल कंपनीच्या वायू गळतीमुळे बाधित झालेल्या लोकांना नुकसान भरपाई देण्याचा आदेश जिंदाल कंपनीला दिला असल्याचं मंत्री उदय सामंत म्हणाले.
दुसरा एक महत्त्वाचा आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातला जो विषय आहे तो म्हणजे जिंदालची वायुगळती. जिंदालच्या वायुगळतीमध्ये अठरा मुलं आणि एकोणसत्तर मुली, एक महिला आणि एक पुरुष असे एकोणनव्वद लोक बाधित आहेत. समिती जी नेमलेली आहे त्यांनी पाहणी केलेली आहे. पालक, संस्था, ग्रामस्थांचं म्हणणं देखील ऐकून घेतलेलं आहे. M P C B, M M B यांनी देखील पाहणी केलेली आहे. पाच ते सहा दिवसामध्ये समितीचा अहवाल प्राप्त होईल आणि हा अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे कोण दोषी असतील त्यांच्यावर नक्की कारवाई होईल. परंतु या प्रसंगानंतर मला स्पष्ट असं सांगायचं आहे की दुसऱ्या दिवशी मी स्वतः सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आलो होतो, मी आढावा बैठक घेतलेली होती. आजही गॅसचं काम बंद आहे. त्याच्यामुळं जे वातावरण असं निर्माण केलं जातंय की त्यांना कोणती कोणतरी पाठीशी घालतंय, हे कोणीही पाठीशी घालत नाही. तिथल्या ग्रामस्थांना जे अपेक्षित आहे ते करून देण्याचा माझा प्रयत्न आहे. पुन्हा एकदा उद्योग मंत्रिपदाची जबाबदारी माझ्यावर पडलेली आहे. आजच मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांशी मी आत्ताच चर्चा केलेली आहे. जिल्हाधिकारी देखील त्याची बैठक लावतायत आणि जेवढी मुलं बाधित झालेली आहेत त्यांना कॉम्पेन्सेशन देण्याच्या संदर्भामध्ये देखील निर्णय घ्यावा अशा स्पष्ट सूचना मी जे एस डब्ल्यूला सांगितलेल्या आहेत.
ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याला जे जबाबदार आहेत त्यांच्यावर एफ आय आर देखील दाखल झालेले आहेत. त्याच्यामुळं लोकांच्या जीवाशी खेळून त्याचा फायदा उठवणारा मी तरी लोकप्रतिनिधी नाही. त्याच्यामुळं जे त्याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याच्या स्पष्ट सूचना आज देखील आत्ता म्हणजे आल्यानंतर पहिली बैठक जर कुठची घेतली असेल तर ती जिंदालच्या बाबतची घेतली. जिल्हाधिकारी देखील त्याला उपस्थित होते, पोलीस अधीक्षक देखील होते, जिल्हा परिषदेचे सी ओ देखील उपस्थित होते. त्याच्यामुळे जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे निर्देश पुन्हा एकदा आज राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी दिलेले आहेत.
भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त रत्नागिरी येथील भाट्ये समुद्रकिनारी वाळू शिल्प साकारलं आहे. या वाळू शिल्पाचं उद्घाटन माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पार पडलं. हे शिल्प वाळू शिल्पकार अमित पेडणेकर यांनी साकारलं आहे. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, तालुकाध्यक्ष विवेक सुर्वे, महिला जिल्हाध्यक्षा वर्षा ढेकणे, सुशांत पाटकर, उमेश देसाई, संकेत कदम, दादा ढेकणे, निलेश आखाडे, राजेंद्र फाळके, शिल्पा मराठे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हे रत्नागिरीत आले असता रत्नागिरी शिवसेनेतर्फे त्यांची भव्य स्वागत मिरवणूक काढण्यात आली.
मारुती मंदिरपासून जयस्तंभापर्यंत काढण्यात आलेल्या मिरवणुकीमध्ये रत्नागिरी शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मिरवणुकीत लांजा राजापूर साखरपा मतदारसंघाचे आमदार किरण सामंत हे देखील सामील झाले होते. यावेळी त्यांचं कार्यकर्त्यांकडून जोरदार स्वागत करण्यात आलं.
आपल्यावर आवाज करणाऱ्याच्या कानाखाली आवाज काढ. मुंबई आपली आहे, आपली. इकडे आवाज आपलाच हवा.
आणि आता पाहूया या भव्य स्वागत मिरवणुकीतील काही क्षणचित्र.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार उदय सामंत यांचं मतदारसंघात कार्यकर्त्यांकडून जोरदार स्वागत. महाराष्ट्राला औद्योगिकदृष्ट्या आणखी पुढे नेण्याचं काम करणार उद्योगमंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. आणि भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त रत्नागिरी भाजपातर्फे भाटे समुद्रकिनारी काढण्यात आलं भव्य वाळू शिल्प. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.